राज्य शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्यांना कायमस्वरूपी ओळखपत्रबाबत शासन परिपत्रक निर्गमित. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्यांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 23/6/2017 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहे की राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीनंतर मिळणाऱ्या लाभांसाठी संबंधित कार्यालयात ये जा करण्याकरिता तसेच निवृत्ती वेतनाबाबतची कार्यवाही विहित मुदतीत व्हावी, तसेच शासकीय रुग्णालयातील औषधोपचार, ज्येष्ठ नागरिक म्हणून रेल्वे, बँका इत्यादी ठिकाणी उपयोग करण्यासाठी तसेच शासकीय सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी म्हणून त्यांना समाजात वागणूक मिळण्याच्या दृष्टीने त्यांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याबाबत दिनांक 23 फेब्रुवारी 2017च्या परिपत्रकानुसार सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. सदर ओळखपत्राचा नमुना सदर शासन परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेला असून यामध्ये सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्याचे नाव, सेवानिवृत्तीच्या वेळी धारण केलेले पद, सेवानिवृत्तीचा दिनांक, आधार क्रमांक, ओळखपत्र क्रमांक, रक्तगट, विशेष आजार, मोबाईल नंबर, निवासी पत्ता या बाबींचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. अजूनही आपण जर BRAMHAND NEWS या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून सर्वात अगोदर आपल्यापर्यंत आमच्या अपडेट पोहोचत राहतील. धन्यवाद. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.